हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण, आधाराचा हात तू, संकटात साथ तू, लढण्याचा ध्यास तू, हृदयी विश्वास, मना मनात राष्ट्रवादी आज.
समजूनी जनमनास घेऊनी एक साथ, न्यायाचा हक्काचा दीप लावला. झोपूनी जनहितास भेदूनी काळोखास, सौख्याच्या किरणांचा सूर्य लाभला.
महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण.
महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण.
जात पात धर्म पंथ सारे एक मानले, जाऊनी तळागळात दुःख त्यांचे जाणले.
जाऊनी तळागाळात दुःख त्यांचे जाणले.
नवीन पर्व आणले, विकास छंद जोडला, वादळास झेलून अभेद सेतू बांधला.
राष्ट्रवादी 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 हो.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील लढत ही चुरशीची होणार आहे, आता हे स्पष्ट झालं आहे. महायुतीकडून विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर महाविकास आघाडीकडून माजी आमदार निलेश लंके यांना उमेदवारी देण्यात आल्यानं ही लढत चुरशीची होणार यात आता शंका राहिली नाही. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून प्रचार फेरी पूर्ण केली, तर निलेश लंके यांनी स्वाभिमानी जनसंवाद यात्रा काढून जनतेशी संवाद साधत आहे. विशेष म्हणजे त्यांच्या स्वाभिमानी जनसंवाद यात्रेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून काल नगर तालुक्यात तर रात्री उशीर होऊनही मोठ्या प्रमाणात शेतकरी युवा वर्ग रस्त्यावर जनसंवाद यात्रा येण्याची वाट पाहताना दिसून आला. निलेश लंके यांचं गावागावामध्ये उत्स्फूर्त असं स्वागत यावेळी करण्यात आलं आणि एकतर्फी वाटणारी ही लढत आता चुरशीची होणार यात काडी मात्र शंका राहिलेली नाही. गेल्या काही दिवसांपासून social media वर देखील दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांकडून सोशल वॉर चालू आहे. या निवडणुकीचा निकाल काय लागणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.